10,000 रुपये देण्याचा निर्णय केलेला आहे. त्यामुळे याकरता देखील 6,500 कोटी रुपये आपल्याला लागणार आहेत. म्हणजे आता जर आपण विचार केला तर जो कोरडवाहूचा आमचा शेतकरी आहे यांना हेक्टरी 18,500 रुपये मिळतील. जो आमचा हंगामी बागायती शेतकरी आहे त्याला 27,000 रुपये हेक्टरी मिळतील.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांसाठी सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय जाहीर झालेला आहे. या ठिकाणी बघू शकता, पीक विमा नुकसान भरपाई रक्कम पूर्ण आता मंजूर केली असून शेतकऱ्यांसाठी एक नव्हे तर चार योजनेबाबत खुशखबर आलेली आहे. यामध्ये पहिले पीक विमा, दुसरी नुकसान भरपाई, तिसरी नमो शेतकरी आणि चौथे डबल अनुदानाचे पैसे. याबाबत सरकारचा मोठा आता सर्वात मोठा निर्णय देखील आपण म्हणू शकतो, कारण सर्वात मोठी खुशखबर राज्य सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झालेली आहे. व शेतकरी मित्रांनो, एक लक्ष द्या, जर तुम्हाला असे अपडेट दिसत असेल की त्यामध्ये सांगण्यात येत असेल पैसे लगेच जमा झाले तर त्यावरती विश्वास ठेवू नका. आपल्या चॅनलवरती आपण सविस्तर आता बातमी देत आहोत. या ठिकाणी फक्त लक्ष द्या किती जिल्ह्यात पैसे येणार, कारण ज्या तालुक्यांचं नाव सरकारने यादीत जाहीर केले त्याच तालुक्यांची जिल्ह्यांची डिटेल आपण या ठिकाणी देणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा व पैसे आज खरंच जमा झालेत का की उद्या जमा होणार ते पण सांगणार आहोत. नाहीतर काही जण असं सांगतात की शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेत, नमो शेतकरी योजनेचा हप्ता डायरेक्ट बँक खात्यात सरकारने टाकलेला आहे, पण शेतकरी मित्रांनो तसं काही झालेलं नाही. मात्र आता सर्वात मोठी आनंदाची बातमी या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी आलेली आहे व आता कोणत्या जिल्ह्यातून पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे सर्व यादी सरकारच्या माध्यमातून पण जाहीर झालेली आहे. सर्व अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर एक छोटंसं काम करा, आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून काय होईल तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती बघायला मिळतील. तर चला सर्व काय माहिती आपण जाणून घेऊयात. तर बघू शकता, राज्य सरकारच्या माध्यमातून अखेर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकरी बांधवांसाठी सरकारकडून मोठा निर्णय बघायला मिळत आहे. एक नाही तर चार असे मोठे निर्णय झाल्याने शेतकरी खुश झालेले आहेत. तर इकडे बघा, सरकारच्या माध्यमातून आता पहिलाच मोठा निर्णय जाहीर झाला, त्यामुळे शेतकरी खुश झाले आणि सरकारने कोट्यावधी रुपयांची मदत मंजूर केली. सुरुवातीला तुम्ही एक व्हिडिओ क्लिप बघितली असेल, ती व्हिडिओ क्लिप याबाबतची आहे. ज्यावेळेस नुकसान भरपाई झाली व त्यानंतर लगेच सरकारने पत्रकार परिषद घेतली व पैसे किती देणार आहोत ते सांगितलं होतं, ती क्लिप यामध्ये लावलेली आहे. हे देखील तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला पण समजेल की सरकार कधी म्हटलंय काय म्हटलंय. नाही तर बऱ्याच जणांना वाटेल की सरकारने आज सांगितलं आहे का काल सांगितलं आहे, कधी ही घोषणा केली, त्यामुळे तुम्हाला हे थोडंसं समजून सांगितलंय. पण सरकारने सांगितलं आहे की पीक विमा आम्ही 17,000 देणार आहोत. त्यानंतर त्याच क्लिपमध्ये सरकारने हे पण सांगितलं की 18,000 रुपयांची नुकसान भरपाई देणार आहोत, त्यामुळे शेतकऱ्यांना काळजी करण्याचं कारण नाही. आणि सरकारच्या माध्यमातून मोठी खुशखबर म्हणजे आता तुमच्या बँक खात्यात नमो शेतकरी योजनेचे 2,000 रुपये जमा होणार आहेत. तर सूत्रांकडून आलेल्या माहितीनुसार काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 4000 रुपये आता वाटपाला लवकरच सुरुवात होणार आहे. म्हणजे सर्व पैसे देण्यासाठी सरकारने निर्णय घेतला आहे. म्हणजे बघा आता हे पीक विमा मिळेल, अनुदान मिळेल, नुकसान भरपाई आणि नमो शेतकरीचे सर्व पैसे तुम्हाला मिळतील. मात्र शेतकऱ्यांनी तात्काळ ही दोन कामे करावी लागणार आहेत. प्रशासनाने सूचना दिलेल्या आहेत, जर ही दोन कामे तुम्ही केली नाहीत तर तुम्हाला हे कोणतेच पैसे भेटणार नाहीत. जर तुम्हाला या सर्व योजनेचे पैसे पाहिजे असतील तर लवकरात लवकर जेवढं होईल तेवढं सरकारने सांगितलेली दोन कामे करा. मग आता नेमकी कोणती दोन कामे करायची आहेत त्याबाबतची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पुढे लगेच सांगणार आहे. त्यासाठी फक्त तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. त्यापूर्वी काय करूयात आपण, नेमके पैसे कोणत्या 17 जिल्ह्यात आणि 68 तालुक्यात सर्वात आधी जमा होणार आहेत त्या तालुक्यांची जिल्ह्यांची यादी बघूयात. जर या तालुक्यांच्या जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर इकडे बघा डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावर पीएम किसान योजनेचे तर 2000 रुपये आले, मात्र आता पीक विमा, नुकसान भरपाई, अनुदान आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा होणार आहेत. मग आता जिल्ह्यांची यादी आलेली आहे. यादीत तुमचा जिल्हा आहे का, तुमच्या तालुक्याचं नाव आहे का ते तपासण्यासाठी तुम्हाला एक काम करायचं आहे. फक्त आणि फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का, तालुक्याचं नाव आहे का, ती बातमी ती माहिती तुम्हाला इथेच सांगणार आहे, ती लगेच बघायला मिळेल. कारण कोणते 17 जिल्हे आहेत की त्या ठिकाणी सर्वात आधी पैसे सरकार देत आहेत त्यांची नावं तुम्हाला या ठिकाणी मी सांगत आहे. त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं आता काम करत चला. तर चला पाहूयात आता सविस्तर यादी. तर बघू शकता या ठिकाणी आता यादी सरकारच्या माध्यमातून आलेल्या आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पीक विमा, नुकसान भरपाई आणि अनुदान मिळणाऱ्या जिल्ह्यांची तालुक्यांची यादी आपण सर्वात आधी बघूयात, त्याची माहिती बघूयात. त्यानंतर नमो शेतकरी योजनेचे जे 4000 रुपये काहींना 2000 रुपये देण्यात येणार आहेत ती माहिती तुम्हाला सांगतो, कधी मिळण्याची शक्यता आहे, काय सरकारकडून अपडेट आली का ती आपण नक्की पुढे बघणार आहोत. त्यासाठी आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला की सर्व योजनाची माहिती बघायला मिळणार आहे. कारण नमो शेतकरी योजनेबाबत देखील सर्वात मोठी खुशखबर पण आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता जास्त रक्कम ही सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत. मात्र त्यात एक महत्त्वाची म्हणजे अर्जंट सूचना पण आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा हप्ता कायमचा बंद पण केला जाणार आहे. जर या चुका तुमच्याकडून झाल्या असतील तर आजच दुरुस्त करून घ्या, नाहीतर हप्त्याचे पैसे कायमचे बंद होणार आहेत. मग ते कधी होणार आहेत, कशामुळे होणार आहेत व कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून नमो शेतकरी योजनेचे पैसे भेटतील ती माहिती आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पुढच्या 2 मिनिटात लगेच सांगणार आहे. त्यासाठी फक्त तुम्हाला लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. त्यापूर्वी आपण काय करूयात, नेमके नुकसान भरपाई, पीक विमा आणि हे डबल अनुदानाचे पैसे कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी वाटपाला सुरुवात होत आहे, कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा झाले त्यांची यादी या ठिकाणी आपण पाहूयात. तर बघा या ठिकाणी आता आलेल्या माहितीनुसार सरकारने निर्णय घेतलेला आहे. यादीतील आता पहिला जिल्हा तालुका देखील सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला आहे. तर बघा पैसे वाटपाच्या यादीतील पहिला जिल्हा बीड जिल्हा. होय, बीड जिल्ह्यामध्ये आता 100% अनुदान जमा झालेला आहे. होय, कारण की सरकारने मागच्या वेळेस सांगितलं होतं की पेरणीसाठी शेतकरी बांधवांना आम्ही 10,000 रुपयांचं अनुदान देणार आहोत, ते जमा झालं. मात्र आता डबल अनुदानाचा दुसरा टप्पा सुरू होत असून अजून एकदा हे अनुदान वाटपाला सरकारने सुरू केलेलं आहे व आता हे 10,000 रुपये सर्वांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. इकडे बघा, बीड जिल्ह्यामध्ये अनुदानाचे पैसे अखेर वाटपामुळे शेतकरी खुश झालेले आहेत. आता फक्त बीड जिल्ह्यात नाही तर या 17 जिल्ह्यामध्ये हे पैसे सर्वात आधी जमा होणार आहेत. जर या 17 जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल किंवा तालुक्याचं नाव असेल तर तुम्हाला पण पैसे भेटणार आहेत. मग तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव आहे का नाही ते बघण्यासाठी तुम्ही आता फक्त थोडासा वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये समजून जाईल की आपल्या जिल्ह्यात पैसे येणार आहेत का नाही, येणार आहेत तर मग आज येणार की उद्या येणार ते देखील बघायला मिळणार आहे. कारण पीक विम्याबाबतचा देखील मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबाबत देखील मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे. यामुळे सर्व शेतकरी आता खुश झालेले आहेत असं देखील आपण बोलू शकतो. तर बघा, पैसे वाटपाच्या यादीतील बीड जिल्हा, या बीड जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती टोटल पैसे आता जमा होणार आहेत. इकडे बघा, बीड जिल्ह्यामध्ये पूर्ण रक्कम आता ही वाटप केली जाणार आहे. म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर आता सध्या स्थितीला ही रक्कम सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार असल्यामुळे शेतकरी पण खुश झालेले आहेत. पूर्ण रक्कम आम्ही देणार आहोत असं देखील सरकारने सांगितल्यामुळे सर्वात मोठी खुशखबरी शेतकऱ्यांना मिळालेली आहे असं देखील आपण डायरेक्ट बोलू शकतो. या ठिकाणी बघू शकता, आता बीड जिल्ह्यामध्ये टोटल ही रक्कम आता जमा होईल, त्यामुळे काळजी करू नका, कसली चिंता करत बसू नका. सर्वात मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आता बघायला मिळत आहे. ही एक सर्वात मोठी घोषणा देखील आपण बोलू शकतो. तर बघा, त्यानंतर पैसे वाटपाचे यादीतील तालुके आलेले आहेत. केज तालुका, जर या केज तालुक्यातील कोणी राहणारे शेतकरी असतील तर या ठिकाणी अनुदान जमा झालेलं आहे. तर आता पीक विम्याचे पैसे येणार आहेत. पीक विमा किती येणार आहे? तर इकडे बघा, 17,000 रुपयांचा पीक विमा येणार आहे. 17,000 किंवा सरकार 17,500 रुपये पण देऊ शकतं. आता एक्झॅक्ट क्लिअर सरकार करेलच. तसेच ती माहिती आली की या चॅनलवरती सर्वात आधी आपण देणार आहोत, त्यासाठी आपल्या चॅनलवरती ऍक्टिव्ह राहा, आपले व्हिडिओ बघत चला. तर इकडे बघा, आता हे 17,000 रुपये तुमच्या बँक खात्यावरती डायरेक्ट टोटली सरकारकडून पीक विम्याचे पण जमा करण्यात येणार आहे. टोटल पैसे तुमच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून आता 100% जमा होणार आहेत. तर पैसे वाटपाच्या यादीतील आता पुढचा तालुका आहे तो म्हणजे इकडे बघू शकता गेवराई. आता गेवराई तालुका याही ठिकाणी सरकारने पैसे सोडण्यास आता परवानगी दिलेली आहे. याही ठिकाणी पूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमवणार आहेत. लक्ष देऊन बघा, तुम्हाला तालुक्यांची पण यादी दाखवत आहे. जर या तालुक्यांच्या यादीत तुमच्या तालुक्याचं नाव असेल ना तरी तुम्हाला सर्वात आधी पैसे भेटणार आहेत. तर इकडे बघा, गेवराई तालुका या ठिकाणी अनुदान भेटलंय, मात्र काही शेतकरी राहिले आहेत, त्यांच्या कमेंट येत होत्या आम्हाला मिळाले नाही व इतरांना मिळाले. तर काळजी करू नका, तुम्हाला पण मिळणार, ते पण 10,000 रुपयांचं अनुदान डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. सर्वात मोठा दिलासा आता राज्य सरकारच्या माध्यमातून आता आपल्याला बघायला मिळत आहे. यानंतर इकडे बघा, एकंदरीत जर विचार केला तर अजून काही शेतकरी आहेत त्यांच्या पण बँक खात्यात हे पूर्ण पैसे आता जमा होणार आहेत. या ठिकाणी बघू शकता, सध्या स्थितीला पैसे वाटपाच्या यादीतील पुढील क्रमांकाचा तालुका माजलगाव तालुका आहे. या माजलगाव तालुक्यातनं पण पूर्ण आता पैसे सरकारने जाहीर केले आहेत, पूर्ण रक्कम जमा होणार आहे. पीएम किसानचे 2000 रुपये तर महाराष्ट्रात पूर्ण आलेले आहेत, पण पीक विमा नुकसान भरपाईचे पण येणार आहेत आणि अनुदानाचे जमा झालेले आहेत. तर चला आता पैसे वाटपाच्या यादीतील अजून पुढचे तालुके कोणते आहेत, जिल्हे कोणते आहेत व आता नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून हे सर्व पैसे आपल्या बँक खात्यात जमा होतील ती पण माहिती देऊ. कारण की प्रत्येक शेतकऱ्याला आता जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर सरकारने सांगितलेली दोन कामे करून घ्या, कारण आता सरकार अर्जंटमध्ये पैसे टाकत आहे. जर तुम्ही दोन कामे केली तर डायरेक्ट पैसे जमा होतील, अन्यथा ही जर दोन कामे तुम्ही केलेली नसली तर तुमचं नाव यादीतून जाईल आणि तुम्हाला हे पैसे भेटायचे नाहीत. त्यामुळे तुम्ही आता ही गोष्ट लक्षात घ्या. तसेच आता पैसे कधी जमा होणार आहेत, आज किती बँकात येणार, कोणत्या बँकेत येणार ते देखील तुम्हाला सांगणारच आहे. तर चला आता पुढची यादी या ठिकाणी आपण पाहूयात. तर इकडे बघू शकता आता सरकारचा निर्णय झाला, शेतकरी तर खुशच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता कसलीच काळजी चिंता आता करत बसण्याची गरज पडणार नाही. पैसे वाटपाच्या यादीतील पुढचे जिल्हे तालुके आता स्पष्टपणे या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. पुढचा जिल्हा तालुका या ठिकाणी सांगत आहे. तर इकडे बघू शकता सरकारने आता मोठा निर्णय जाहीर केलेला आहे, यामुळे सर्व शेतकरी आता खुश झालेले आहेत. तर इकडे बघा पैसे वाटप आता होणार असून बऱ्याच शेतकऱ्यांचं खातं बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये पण आहे. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये खातं असेल तर काही अडचण नाही, पैसे येऊन जातील. कारण काही शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की आमचे बँक वेगळं आहे, आमचं बँक खातं दुसऱ्या बँकेत आहे, पैसे येतील का, की नेमके पैसे कोणत्या बँकेत येणार आहे. तर इकडे बघा असं काही नसतं की पैसे याच बँकेत सर्वात आधी येतील आणि या बँकेत उशीर येतील, थोडं मागं पुढे होतं, म्हणजे काही तांत्रिक अडचणी राहतील, पण पैसे सर्वच बँकेत येत असतात हे लक्षात घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटत असलं की या पाचच बँकेत पैसे येणार आहेत आणि दुसऱ्या ज्या बँक आहेत त्या बँकेत पैसे येणार नाहीत, असं काही नाही, तर पैसे सर्वच बँकेत येणार आहेत. तसेच आता काही चांगल्या बँक आहेत, स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, स्टेट बँक म्हणजे SBI bank, याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं खातं आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांचा प्रश्न होता की या बँकेत पैसे येतील का नाही, तर हो येणारच आहेत, काहीच काळजी करण्याचं कारण नाही, मागे पुढे होतील पण पैसे येणारच आहे. स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पण सरकार पैसे देणार आहे. त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र, त्यानंतर काही जणांचं खातं कॅनरा बँकेत पण आहे, या बँकेत पण सर्वात आधी पैसे जमा होणार आहे. त्यानंतर IDBI बँकेमध्ये खातं आहे, त्याही बँकेत सर्वात आधी पैसे येणार आहेत. त्या बँकेत पण आता शेतकऱ्यांना पीक विम्याची 17,000 रुपयांची रक्कम येणारच आहे, कारण की या आधीची नुकसान भरपाई 18,000, कुणाला 20,000, कुणाला 12,000 रुपये, त्या बँकेत पण ते पैसे पोहोचलेले आहेत. SBI बँकेत ते पैसे आलेले आहेत. त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये पैसे आलेत, महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे त्यामध्ये पैसे आलेले आहेत. त्यानंतर अशा इतर बऱ्याच बँक आहेत की त्या ठिकाणी पैसे हे पोहोचलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला आता काळजी करायची नाही. जरी या बँकेत तुमचं खातं असेल तरी मग काय अडचण नाही, लवकरच पैसे येऊन जातील. थोडाफार मागे 2-4 दिवसाचा फरक पडेल, पण पैसे मात्र हे नक्की येणार आहे. तुम्हाला काळजी करत बसण्याची गरज पडणार नाही. तर चला आता हे तर आपण सांगितलं आहे, कारण बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नसतं, त्यामुळे ही माहिती दिलेली आहे. तर चला आता पैसे वाटपाच्या यादीतील पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी सरकार आता पैसे वाटपाला सुरुवात करत आहे, त्यांची नावे सांगतो. त्यानंतर आता नमो शेतकरी योजनेबाबतची एक आपण माहिती बघूयात. त्यानंतर कोणती दोन कामे करावी लागतील ती एक माहिती जाणून घेऊयात. म्हणजे काय होईल, ती दोन कामे केली की या सर्व योजनेचे पैसे जे आहेत ते हजारो रुपये जे आहेत ते तुमच्या बँक खात्यावरती जमा होऊन जातील. आता फक्त राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला.
तर इकडे बघा, आता आपण पीक विम्याचं तर बघितलं, आता पीक विम्याचा विषय क्लिअर करून टाकतो. इकडे बघा, पीक विमा सरकारने आता जाहीर केलेला आहे. होय, जाहीर केलेला आहे, घोषणा केलेली आहे. किती रुपयांची? तर 17,500 रुपये किंवा 17,000 देऊ शकते याच्या आसपासची रक्कम जाहीर केलेली आहे व सांगितलं आहे हा पीक विमा नुकसान भरपाई लाखो शेतकऱ्यांना भेटणार आहे. या ठिकाणी बघू शकता स्पष्टपणे सरकारचं म्हणणं काय आहे. तर बघा, एक एक करून आपण प्रत्येक योजनेची माहिती तर घेणार आहोत, पण सरकारने सांगितलं आहे की आता एक एक करून सर्व योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात टाकण्यात येतील, शेतकऱ्यांना काळजी करत बसायची नाही असं सरकारचं म्हणणं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार अनुदानाचे डबल 10,000 रुपये येणार आहेत, त्यानंतर नुकसान भरपाई आणि पीक विम्याचे. आता तुम्ही म्हणाल अनुदानाचे डबल 10,000 रुपये म्हणजे काय, काय शेतकऱ्याला डबल 20,000 भेटणार का? म्हणजे आधी 10,000 आणि आताचे डबल 10,000, तसं नाही. तर अनुदानाचे डबल 10,000 म्हणजे कसं, पहिल्या टप्प्यामध्ये काहींना पैसे भेटले, त्यामध्ये आता सरकारने पैसे दिले, मात्र सरकार डबल पैसे वाटप करत आहे. कोणाला तर ज्यांना 10,000 रुपये भेटले नव्हते, eKYC राहिली असेल काही कारणामुळे आता पैसे भेटले नसेल, अशा शेतकऱ्यांना सरकार पैसे देत आहे. आता अनुदान पण उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना वाटप होईल. त्यानंतर पीक विमा आता हा तुम्हाला नक्की मिळणार आहे, काळजी करू नका. आता या महिन्यात काही जणांना मिळेल, पुढच्या महिन्यात काही जणांना मिळेल, 1-2 महिन्यात टोटल क्लिअर पीक विमा सरकार करणार आहे, त्यामुळे काळजी करायची नाही. कारण सरकारची घोषणा आहे, एक एक काम सरकार सुरू करत आहे. नुकसान भरपाईचं झालं, अनुदानाचं झालं, तर आता पुढचा टप्पा हा पीक विम्याचा असणारच आहे, त्यामुळे काळजी करायची नाही. तर चला आता नमो शेतकरी योजनेचे पैसे नेमके कधीपर्यंत येणार आहेत व कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून हे सर्व पैसे आपल्या बँक खात्यात जमा होतील, ती एका मिनिटामध्ये तुम्हाला माहिती देतो. तर इकडे बघा, आता लक्ष देऊन तुम्हाला पहिलं काम करायचं आहे. ते काम करण्यासाठी आधार कार्ड असतं, आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा. म्हणजे काय होईल, तुमच्या लिंक झाल्यानंतर तिकडून डीबीटीतून पैसे दिल्यानंतर सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात हे पैसे जमा होतील. दुसरं एक काम करायचं आहे तुम्हाला, ते काम खूपच महत्त्वाचं आहे, ते म्हणजे आपलं आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न करायचं आहे. जो आधार नंबर असतो तो बँक खात्याशी संलग्न करून घ्या, हे एक काम करायचं आहे. त्यानंतर तिसरं एक काम करायचं आहे eKYCचं. eKYC बऱ्याच जणांनी केलेली नव्हती, त्यामुळे पैसे अडकले होते. eKYC करून घ्या. आसपासच्या शेतकऱ्यांना ज्यांच्याकडे मोबाईल नाही त्यांना बघणं होत नाही की कोणती कामे करावी लागतील, त्यांना आधी जाऊन सांगा तुमचं आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक आहे का, बँक खात्याशी संलग्न आहे का, eKYC केली का नाही, आधी जाऊन त्यांना ही माहिती द्या, म्हणजे त्यांना पण सर्व काय कळेल. तुम्हाला कसलीच मग काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. सरकारने बी मोठा निर्णय जाहीर केलेला आहे, त्यामुळे एवढी कामे करून घ्यायची आहेत. सर्व पैसे टोटल येऊन जातील, चिंता करत बसू नका. त्यानंतर आता नमो शेतकरी योजना, नमो शेतकरी योजनेचा हप्ता 8 डिसेंबर ते 16 डिसेंबरच्या दरम्यान मिळण्याची शक्यता आहे. सॉरी, 15 डिसेंबरच्या दरम्यान मिळण्याची एक शक्यता सूत्रांकडून बघायला मिळत आहे, कारण अशा टप्प्यामध्ये सरकार हप्ता देत असतं. गेल्या वेळेस पण PM किसानचा हप्ता झाल्यानंतर अशाच काही फरकाने नमोचा हप्ता दिलेला होता, त्याच अंदाजानुसार सूत्रांकडून ही माहिती बघायला मिळत आहे. जर यामध्ये काही बदल झाला तर सरकारने वेगळी तारीख सांगितली तर ती माहिती पण लवकरच देणार आहोत. तर रोजच्या रोज अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूयात येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.